के आमदार आदरणीय उच्च शिक्षित भीमरावजी केराम साहेब, तसेच भाजपाचे आमचे ज्येष्ठ नेताजी अशोकांना नेमणेवारजी, तसेच आमचे स्नेही आणि राष्ट्रवादीचे नेते श्रीमान खरपुडे पाटील, तसेच ही परी या परीक्षेचे आयोजक आणि शिवसेनेची बुलंद तोफ ज्यांनी बाळासाहेब ठाकरे चौक निर्माण करण्याच्या मला वाटतं करण्यात सिंहाचा वाटा असलेले आपल्या किनवट नगर परिषदचे माजी उपनगराध्यक्ष श्रीमान श्रीनिवासजी नेमणेवार साहेब आणि तालुका पंचायत समितीचे अत्यंत तरुण माजी सभापती दत्ताजी आडे, श्रीमान सातुरवारजी, आमचे सेरेजी सोनवणेजी, प्राध्यापक सोनवणेजी, प्राध्यापक सेरेजी, श्रीमान उतेकर साहेब, आयोजक श्री रेड्डीजी, अन्य आमचे सर्व मित्रमंडळ या यशवंत अकॅडमीचे श्रीमान मुंडेजी. खरंच मी तुमचं यशवंत अकॅडमी आता मला पहिल्यांदाच माहीत झालं की यशवंत अकॅडमी तुम्ही चालवत आहे आणि तुमचे रिझल्ट पण चांगले आहे. तुमचं नाव ऐकलो आम्ही, रिझल्ट चांगले आहे. परंतु दुसरा एक मुद्दा असा, जे सत्य आहे ते सत्यच आहे, बरोबर आहे. खूप वर्षापूर्वी, अगदी बारा पंधरा वर्षापूर्वी श्री संतोष पाटील, बरोबर आहे, आणि आम्ही एकत्रित बसलो. एकत्रित बसल्यावर असा विचार आला की ते स्पर्धा परीक्षा केंद्र आणि काही गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे. ते शिक्षण क्षेत्रात एम एस सी झाले, माझं पण एम एस सी झालेलं आणि पाटील सरचं एम एस सी झालेलं. सर म्हणले काय करता येईल आपल्याला, काहीतरी करायचं, मग स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करूया. कारण ते याला आपल्या आदिवासी विकास विभागाला पण ते योजना चालू होती आणि थोडी प्रायमरी अवस्थेत होती. आणि त्यावेळेस बारा पंधरा वर्षाखाली आम्ही तो विचार विनिमय केला. मग पोल कुठून आणायचे, टीन कुठून आणायचं, त्याला जाळी कुठून आणायची, आणि मग बोर्ड आणला. असाच तुमच्यासारखा दाता भेटलाय साहेब भाजपचा, आणि मग बोर्ड आणला साहेब, आणि मग अकॅडमीची तयारी केली आणि सुरू झालं. सुरू झाल्यावर आज आज मी तिला पाटील अकॅडमीचे तीनशे तीनशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पोलीस सेवेत तयार होत आहेत.
तीनशे विद्यार्थी सरकारी नोकरीला लागणं म्हणजे या तालुक्याचं वैभव. अगदी बिलकुल तुमच्यासारखी माणसं, श्रीमान पाटीलजी आणि श्री मुंडेजी, तुमचे किती आहेत? किती लागले? अडीचशे लागले. म्हणजे तुम्ही दोघांनी मिळून साडेपाचशे लावले. खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या उमरखेडचे पण काही आहेत, हिमायतनगरचे पण काही आहेत आणि आजूबाजूच्या आर्णी, पुसद अशा परिसरात सुद्धा मुलं आणि मुली, सगळ्यात जास्त मुलींचा वाटा आहे. म्हणून आमदार साहेबांच्या सरकारनं सुद्धा, माननीय आमदार साहेबांचं भाजपाचं सरकार केंद्रात आहे, मोदीजी पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या सरकारनं सुद्धा एकोणतीसला मुलींसाठी आरक्षणाचा कायदा पास केला. नाही नाही हा बोलण्याचं बोलण्या बोलण्याचे आता आम्हाला एक तर भाषण येत नाही आम्ही तर म्हणजे मुलींचा वाटा आज पाटील अकॅडमी असो किंवा यशवंत अकॅडमी, अगदी मुली. आणि याचा परिणाम काय झाला साहेब, पहिले मुलींना हुंडा द्यावा लागत होता, तर आता मुली एवढ्या शिकायला लागल्या की सारी हुंडा पद्धत साऱ्या समाजातली बंद होऊन गेली. तुम्हाला सांगतो, हा झालं झालं तुमचं थोडी थोडी हे बा, एखादी योजना आता पाटील सर तुमच्या अकॅडमीला शंभर मुली जर असतील तर एकाएकी शंभर लागत नाही ना, पहिले पन्नास लागतात, साठ लागतात. तसं हुंडा पद्धतीमध्ये आता संपत संपत आलाय. आणि माननीय कायदा करणारे सभागृहामध्ये आपले सदस्य, विधानमंडळाचे सदस्य इथं आहेत, नक्की तुमचा जो राहिलेला दहा वीस टक्केचा जो प्रश्न आहे ते भविष्यामध्ये मिटवतील, पण त्यांच्याकडे बराच काळ आहे. ते सभागृहामध्ये अशा प्रकारचं सुतवास करून ते नेतील. कारण हे हे बघा, कायदा बनवणारं जे महाराष्ट्रातलं सभागृह आहे त्यांचे एक सदस्य, अत्यंत प्रभावशाली सदस्य आपल्या पुढे आहेत. त्यामुळे हे गोष्ट तिथपर्यंत जाणार आणि तुमची समस्या सुटणार हे नक्की. इथे बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जे जयंतीनिमित्त जी स्पर्धा आयोजित केली होती त्या स्पर्धा आयोगाचं आयोजकाचं सुद्धा अभिनंदन, कारण तुम्ही प्रोत्साहन दिलात आणि ते नेहमी आपले सतत चांगले चांगले उपक्रम करत राहतात. तर मला अशी विनंती करायची आहे, कारण हे बघा, हे इथं जे लिहिलंय ना, माघार घेऊ नकोस, मी तुझ्या हे आहे ना ते आता दिसलं म्हणून आहे ना? तर हे सतत कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि इमानदारीच्या बळावर यश मिळते. आणि माननीय आमदार साहेबांचं पण असंच आहे. तुम्हाला सांगतो, आपल्याला तरी दरवर्षी एका दुसरी एका दुसरी परीक्षा असते, त्यांची पाच वर्षाला परीक्षा असते. आणि त्या पाच वर्षाला परीक्षा, आमदार साहेब आतापर्यंत मतदारसंघात तीनदा कठीण परीक्षा पास झाले आणि आपल्याला एखाद दोन वर्षात पास केल्यावर नोकरी मिळते. इथे पाच वर्ष कष्ट करूनही शेवटला म्हणजे इतकी हे आज कठीण प्रसंग असतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची नोकरी असो, व्यवसाय असो, अन्य अकॅडमी उभं करायची असो, प्राध्यापकपणा करायचा असो किंवा दत्तात्रय आरेला सभापती व्हायचं असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तेवढीच स्पर्धा आहे. ही स्पर्धा पास होण्याकरता, या ज्या मेरिटमधून येण्याकरता आपल्याला जिद्द, चिकाटी, अभ्यास, प्रामाणिकपणा आणि मेहनत, देशावर, मातीवर, घरावर, स्वतःच्या गावावर आणि स्वतःच्या भावंडावर, सगळ्यावर प्रेम पाहिजे. आयोजकांनी मला इथे संधी दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.